नव्वदच्या दशकात गोविंदाचा डान्स म्हणजे मायकल जॅक्सनपेक्षा कमी नव्हता. अभिनयाबरोबरच गोविंदा डान्समध्येही इतका परफेक्ट आहे की आजही त्याच्या चित्रपटाची गाणी आणि गोविंदाच्या साईन स्टेप लोकांना लख्ख आठवतात. गोविंदा कुणासाठी तो सुपरस्टार आहे तर कुणासाठी डान्सचा देव. आजही फिल्म इंडस्ट्रीत अनेक कलाकार गोविंदाला आपला आयकॉन आणि आयडल मानतात. गोविंदाच्या स्टाईलला आणि त्याच्या नृत्यशैलीला नेहमीच चाहत्यांकडून पसंती मिळत आली आहे. एकेकाळी बॉलिवूडचा सुपरस्टार असलेला गोविंदाला आपलं स्वतःचं घर का विकावं लागलं होतं? चांगलं चाललेलं करिअर सोडून गोविंदा राजकारणात का गेला होता? पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहताय TOD Marathi. गोविंदाचा जन्म एकवीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी मुंबईत झाला. गोविंदाची आई निर्मला देवी या अभिनेत्री आणि गायिका होत्या, तर त्याचे वडील अरुण आहुजा हे अभिनेता होते. ॲक्टिंगचं भूत गोविंदाच्या डोक्यात लहानपणापासूनच होतं. आई अभिनेत्री तर बाबा हिरो असल्यामुळे त्याची सुद्धा इच्छा होती की त्याने सुद्धा सिनेसृष्टीतच काम करावं. पण गोविंदाच्या आईची इच्छा मात्र काही औरच होती. त्याच्या आईला वाटत होतं की आपल्या मुलाने शिक्षण करावं आणि एखाद्या बँकेत छोटी मोठी नोकरी करावी. पण गोविंदाने तसं न करता ॲक्टिंगमध्ये करिअर करायचं ठरवलं. गोविंदाचे वडील अरुण आहुजा यांनी एक चित्रपट प्रोड्यूस केला होता. तो चित्रपट फ्लॉप झाला. त्यामुळे गोविंदाच्या सर्व कुटुंबाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला. गोविंदाच्या वडिलांनी कार्टर रोड येथील स्वतःचा बंगला विकला. त्यानंतर ते विरार येथे एका छोट्याशा चाळीमध्ये जाऊन राहायला लागले. बालपणी येणाऱ्या आर्थिक अडचणीबद्दल एका मुलाखतीत गोविंदाने सांगितलं होतं की मी दुकानात सामान घ्यायला जात होतो तेव्हा दुकानदार मला कित्येक तास दुकानाच्या बाहेर बसायला लावत असे, कारण माझ्याकडे दुकानदाराला देण्यासाठी पैसे नव्हते. मी उधारीवर सामान आणत होतो. एकदा आईने मला दुकानात जाऊन सामान आणायला सांगितलं तेव्हा मी तिला नकार दिला. त्यावेळी घरातील परिस्थितीमुळे आई आणि मला अश्रू अनावर झाले होते. आपल्या संघर्षाचा काळ आठवताना गोविंदाने अजून एकदा एक किस्सा सांगितला. एकदा तो आपल्या आईला स्टेशनवर सोडण्यासाठी गेला होता, परंतु गर्दीमुळे त्याची आई रेल्वेत चढूच शकली नाही आणि बघता बघता पाच गाड्या समोरून निघून गेल्या. परिस्थितीला कंटाळून गोविंदाने एका नातेवाईकाकडून कर्ज घेऊन आईसाठी प्रथम श्रेणीची पास बनवला होता आणि आईला रेल्वेने सोडलं होतं. त्यानंतर त्याने यशस्वी होण्यासाठी अजून कसून प्रयत्न सुरू केले. गोविंदाच्या फिल्मी करिअरला त्याचा पहिला ब्रेक घरच्यांनीच दिला. त्याच्या काकांनी म्हणजेच आनंद आहुजांनी त्याला तनबदन या सिनेमासाठी कास्ट केलं, पण हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर काही विशेष जादू दाखवू शकला नाही. पण त्यानंतर गोविंदाला पहलाज निहलानींनी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये इल्जाम या चित्रपटासाठी परत एकदा संधी दिली. या सिनेमात गोविंदाबरोबर शत्रुघ्न सिन्हा आणि शशी कपूर यांसारखे मुरलेले कलाकार होते. मात्र जर तुम्ही या चित्रपटाचं पोस्टर बघितलं तर या चित्रपटाच्या पोस्टरवर शशी कपूर आणि शत्रुघ्न सिन्हाच्या फोटोपेक्षाही मोठा फोटो गोविंदाचा झळकला. आणि मग झालं काय, तर गोविंदाच्या करिअरला एक कलाटणी मिळाली. कारण इल्जाम हा चित्रपट एकोणीसशे शहाऐंशी सालचा सर्वात जास्त कमाई करणारा पाचवा चित्रपट ठरला. इल्जाम या चित्रपटाला प्रेक्षकांनी पसंती दिली. त्यानंतर खुदगर्ज, घर घर की कहाणी, जंगबाज, आवारगी, Swarg, Rajababu, Coolie number one, aunty number one, Saajan Chale Sasural, hero number one, Haseena Maan Jayegi, Deewana Mastana, Bade Miyan Chote Miyan या चित्रपटांमध्ये गोविंदाने काम केलं. एकामागे एक सुपरहिट चित्रपट करत असलेला गोविंदा रातोरात सुपरस्टार झाला. एक काळ तर असा आला होता की वयाच्या एकविसाव्या वर्षी गोविंदाने चक्क पंच्याहत्तर सिनेमे साईन केले होते आणि इथेच त्याचं चुकलं. पंच्याहत्तर सिनेमांसाठी गोविंदाने सगळ्यांकडून ॲडव्हान्समध्ये रक्कम घेऊन ठेवली होती. ते सगळे चित्रपट एकामागे एकच रिलीज होणार होते. त्या पंच्याहत्तर सिनेमांचं चित्रीकरण सुद्धा एकाच वेळी सुरू होणार होतं. त्यावेळी झालं असं की गोविंदाकडे काम भरपूर होतं, मात्र पुरेसा वेळच नव्हता. गोविंदाला खूप दगदग व्हायची. गोविंदा सिनेमाच्या कोणत्याच सेटवर वेळेत पोहोचू शकत नव्हता आणि वेळेवर पोहोचला तरी वेळेवर शूटिंग सुरू करू शकत नव्हता. त्यामुळे उशिरा शूटिंग सुरू व्हायचं आणि त्यामुळे प्रोड्युसरचं नुकसान व्हायचं. काही प्रोड्युसर त्याला समजून घ्यायचे तर काही दिग्दर्शक त्याच्या थेट लेट येण्याच्या सवयीमुळे वैतागले होते. त्यांनी गोविंदाला सिनेमामधून काढून टाकलं. नव्वदच्या दशकात गोविंदा आणि डेव्हिड धवन यांची सुद्धा जोडी खूप जमली होती. इथे प्रत्येकजण या जोडीबरोबर काम करण्यासाठी उत्सुक होतं. केवळ नव्वदच्या दशकातच नाही तर आजही प्रेक्षकांना या जोडीचे चित्रपट खूप आवडतात. पण एक वेळ अशी आली जेव्हा गोविंदा आणि डेव्हिड धवन यांच्या मैत्रीमध्ये दुरावा आला. असं म्हणतात त्यांची मैत्री दुरावा येण्याचं कारण सुद्धा गोविंदाचं चित्रपटाच्या सेटवर लेट येणंच होतं. गोविंदाच्या लेट येण्याच्या सवयीमुळे गोविंदानं जुडवासारखा सुपरहिट चित्रपट गमावला. पुढे डेव्हिड धवन यांनी सलमान खानला घेऊन जुडवा हा चित्रपट बनवला आणि इथूनच गोविंदाचे उलटे दिवस सुरू झाले. एकोणीसशे शहाऐंशी पासून सातत्याने आपल्या चाहत्यांना फिल्मी मेजवानी देणारा गोविंदाने आतापर्यंत सुमारे एकशे अठ्ठावीसहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. जवळपास तीस चित्रपटांमध्ये गोविंदाने हिरोची भूमिका साकारली आहे. त्याचबरोबर गोविंदाने शक्ती कपूर यांच्याबरोबर बेचाळीस तर कादर खान यांच्याबरोबर एक्केचाळीस चित्रपटांमध्ये काम केलं आहे. गोविंदाला त्याच्या सर्वोत्तम अभिनयामुळे मदर तेरेसा हा पुरस्कारही मिळाला आहे. गोविंदाबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकावेळी चाळीस चित्रपट साईन केले होते, त्यामुळे त्याच्या नावाची जगभरात चर्चा झाली होती. तसंच त्याने छत्तीस तासांमध्ये चौदा सिनेमे साईन करण्याचा विक्रमही केला आहे. नव्वदच्या दशकात शाहरुख, सलमान आणि आमिर या तीन खानांशिवाय बॉक्स ऑफिसवर त्यांच्याशी स्पर्धा करणारा कोणी असेल तर तो होता फक्त आणि फक्त गोविंदा. एक काळ असा होता की गोविंदा एका वर्षात आठ ते नऊ चित्रपट प्रदर्शित करायचा आणि बक्कळ गल्लाही जमवायचा. पण लहानपणापासूनच गोविंदाचा स्वभाव तापट होता. गोविंदाला खूप राग यायचा.
तो कंट्रोलमध्ये राहण्यासाठी गोविंदाच्या आईने गोविंदाला देवपूजा करण्याचा सल्ला दिला होता, पण हळूहळू तीच देवपूजा अंधश्रद्धेमध्ये बदलत गेली. गोविंदा प्रत्येक काम ज्योतिषाला विचारून करायचा. मग त्यामध्ये चित्रपट शूट करायचा मुहूर्त असो किंवा पहिला शॉट कोणत्या कॅमेराने घ्यायचा, कुठल्या अँगलने घ्यायचा हे सुद्धा तो ज्योतिषाला विचारायचा. गोविंदाबद्दल अनेक अफवाही समोर आल्या आहे. त्या अफवांमध्ये तो बऱ्याचदा कोंबडी बकरींचे बळी द्यायचा हे सुद्धा म्हटलं गेलं आहे. त्याचबरोबर जेव्हा त्याला सिनेमा मिळणं कमी झालं होतं तेव्हा तो त्याच्या मृत आईसोबत संवाद साधायचा. त्याच्या डोक्यावर काहीतरी परिणाम झाला आहे ही सुद्धा अफवा गोविंदाबद्दल चर्चेत आली होती. पुढे गोविंदाने चित्रपटसृष्टीत चांगलं काम सुरू असताना दोन हजार चार मध्ये राजकारणात पाऊल ठेवलं आणि काँग्रेस पक्षाच्या तिकिटेवर तो लोकसभेत निवडून आला. पण दोन हजार आठ मध्ये त्याला राजकारण सोडावं लागलं आणि परत एकदा गोविंदाने आपला मोर्चा चित्रपटसृष्टीकडे वळवला. मध्यंतरीच्या काळात गोविंदाकडे पाच वर्ष कोणतंही काम नव्हतं. मात्र खचून न जाता गोविंदाने भोजपुरी चित्रपटातही काम केलं. त्यानंतर त्याला बॉलिवूडमध्ये परत आणण्यात सलमान खानचा खूप मोठा हात आहे. जेव्हा कोणताही दिग्दर्शक, कोणतीही हिरोईन गोविंदासोबत काम करायला तयार नव्हती तेव्हा सलमान खानने त्याला पार्टनरसारख्या चित्रपटात साईन करून घेतलं आणि त्याच्याबरोबर हिरोईन म्हणून आपली मैत्रीण कटरीनाला दिलं होतं. पार्टनर या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगला गल्ला जमवला, पण त्यानंतरही गोविंदाला चित्रपट मिळणं कठीण झालं होतं. पुढे गोविंदाचा आ गया हिरो, रंगीला राजू, किल दिल सारखे चित्रपट आले आणि ते सगळे चित्रपट फ्लॉप झाले. आता जरी गोविंदाकडे काम नसलं तरीही गोविंदा गोविंदाच्या डान्सनी आजही प्रेक्षकांच्या मनात राहतो असं म्हणायला हरकत नाही. पण तुम्हाला आतापर्यंत आवडलेला गोविंदाचा चित्रपट कोणता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.